Jai jai swami samarth, shree swami samarth. सर्व स्वामी भक्तांचं आजच्या या दैवी चमत्कारिक स्वामी संदेशामध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, तुमच्या जीवनात कितीही मोठं संकट असो किंवा अडचणींचा डोंगर उभा असो, जर तुमचा विश्वास दैवी शक्तीवर असेल तर ते संकट कधीच टिकणार नाही आणि स्वामींच्या कृपेने ते संकटाचे डोंगर एका क्षणात सपाट होतील. तुमच्या जीवनात स्वामींच्या कृपेने मोठा चमत्कार होईल आणि स्वामींची प्रचंड शक्ती तुमच्या कुटुंबाचं सदैव रक्षण करेल. स्वामी भक्तांनो, तुमच्या मनातील मोठी इच्छा स्वामींच्या कृपेने पूर्ण होईल आणि तुम्हाला आनंदाची गोड बातमी सुद्धा मिळेल. स्वामींचा हा दैवी चमत्कारिक संदेश मन लावून शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील लगेच सबस्क्राईब करा. आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला मोजून 10 मिनिटे मन लावून ऐकायचा आहे. तुमच्या जीवनात नक्कीच चांगल्या घटना घडतील. तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्याला पार करण्यासाठी दैवी शक्ती तुमच्याशी सदैव संलग्न आहे. फक्त तुम्ही तुमचं मन स्वच्छ आणि विश्वासाने भरलेलं ठेवा, कारण जेव्हा विश्वास असतो तेव्हा चमत्कार नक्कीच होतो. जेव्हा तुम्ही तुमच्या सर्व संकटांना स्वामींच्या चरणी अर्पण करता तेव्हा स्वामींच्या कृपेने त्या संकटांची जागा आनंदाने आणि शांतीने आणि समाधानाने भरून निघते. तुमचं जीवन कितीही अंधकारमय वाटत असेल तर तुम्ही स्वामींवर निष्ठा ठेवली तर लवकरच तुमच्या जीवनात प्रकाशाचा झरा वाहायला सुरुवात होईल, जो तुमचं भविष्य नक्कीच उजळेल. भक्तांनो, स्वामींचा आशीर्वाद हा एखाद्या झऱ्याप्रमाणे असतो जो निरंतर वाहतो. फक्त तुम्हाला त्याला स्वीकारायचं असतं आणि मग तुमचं जीवन सुख, समृद्धी आणि शांततेने भरून जातं. जर तुम्ही तुमचं प्रत्येक कर्म प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने करत राहिलात तर स्वामींच्या कृपा तुमच्यावर सदैव राहतील आणि तुम्हाला यशस्वी जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे ते सर्व काही मिळेल. जीवनात येणाऱ्या अडचणी या फक्त तुमची परीक्षा पाहण्यासाठी येतात. त्या अडचणींवर मात करण्यासाठी तुमच्या अंतःकरणात स्वामींच्या कृपेचा आधार कायम ठेवा. कोणतीही अडचण किंवा संकट तुमचं मनोबल तोडू शकत नाही जर तुमचं मन स्वामींच्या आशीर्वादाने दृढ आणि शांत असेल, कारण दैवी शक्तीला मानवाची पराजय मान्य नाही. ज्या गोष्टी आज तुमच्यासाठी अशक्य वाटत आहे त्या उद्या स्वामींच्या कृपेने सहज शक्य होतील, कारण स्वामींचे आशीर्वाद हे कधीही अनपेक्षित स्वरूपात येत असतात. स्वामींच्या चरणी प्रार्थना करणं म्हणजे तुमच्या मनातल्या सर्व अडचणी, दुःख आणि शंका दूर करणं. कारण त्यांच्या चरणांशी जोडलेलं मन हे नेहमी शांत आणि समृद्ध असतं. स्वामींचा आशीर्वाद म्हणजे एक अमृताचा प्रवाह आहे, जो तुमचं जीवन केवळ सुखदायक बनवत नाही, तर तुम्हाला प्रत्येक अडचणीतून मार्ग दाखवतो. भक्तांनो, जर तुम्ही तुमचं मन प्रामाणिकपणे स्वामींना अर्पण केलं तर ते तुमचं जीवन असं चमत्कारिक बदलतात की तुम्हाला वाटेल की तुमचं जीवन स्वप्नापेक्षा सुद्धा सुंदर आहे. तुम्ही ज्या गोष्टींना आज गमावलेलं मानत आहात त्या उद्या स्वामींच्या कृपेने तुम्हाला परत मिळतील. फक्त विश्वास ठेवा आणि प्रार्थनेत खंड पडू देऊ नका. तुमचं मन जर प्रामाणिकपणे कार्य करत असेल तर त्या कार्याचं फळ स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला देतील आणि तुमच्या जीवनात अनपेक्षित असा चमत्कार घडवतील. जर तुम्ही तुमचं प्रत्येक कार्य हे स्वामींच्या चरणी समर्पित केलं तर तुमच्या प्रयत्नांना यश मिळण्यापासून कोणतीही शक्ती थांबवू शकत नाही. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामींचा दैवी संदेश तुम्हाला मोजून 10 मिनिटे ऐकायचा आहे, म्हणून हा स्वामी संदेश अर्धवट सोडून कुठेही जाऊ नका. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका सुखी आणि आनंदी प्रवासात बदलतं, ज्यात संकटांना सामना करण्याची ताकद आणि यश मिळवण्याची जिद्द असते. भक्तांनो, स्वामींचा आशीर्वाद हा एका सुंदर फुलासारखा असतो, जो तुमचं जीवन सुगंधित आणि रंगीबिरंगी बनवतो. फक्त त्याला तुमच्या मनाच्या बागेत जागा द्या. स्वामींच्या चरणी तुम्ही तुमचं सर्व दुःख अर्पण केलं तर ते तुम्हाला नवनवीन सुखद क्षणांचा अनुभव देतील, जो तुमच्या जीवनाचं रूप पलटून टाकेल. तुमच्या आयुष्यात येणारी प्रत्येक अडचण ही स्वामींच्या कृपेने एक नवा अनुभव आणि शिकवण घेऊन जाते, जी तुम्हाला अजून अधिक सामर्थ्यवान बनवते. भक्तांनो, तुमचं मन शांत आणि सकारात्मक ठेवा, कारण स्वामींची कृपा तुमच्या जीवनात अशा काही चमत्कारिक गोष्टी घडवेल ज्या तुम्ही कधी कल्पनेतही पाहिल्या नसतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एका नव्या प्रकाशाने उजळेल आणि तुम्हाला यशस्वी आणि समाधानकारक जीवनासाठी प्रेरणा मिळेल. तुमचं जीवन किती अडचणींनी भरलेलं असो, जर स्वामींची कृपा तुमच्यावर असेल तर त्या अडचणींना मागे सोडून तुम्ही पुढे जाण्यासाठी तयार व्हाल. भक्तांनो, स्वामींच्या चरणांवर ठेवलेला विश्वास तुम्हाला अशा उंचीवर नेईल जिथे दुःख, शंका आणि निराशा यांना तुमच्या पर्यंत पोहोचण्याची संधीही मिळणार नाही.
स्वामींचा आशीर्वाद हा नेहमीच तुमचं जीवन सुधारण्यासाठी आणि तुम्हाला आनंदाने भरून टाकण्यासाठी असतो. फक्त तुम्ही स्वामींच्या मार्गावर ठाम राहा. भक्तांनो, जर तुमचं मन शांत आणि समृद्धीने भरलेलं असेल तर स्वामींच्या कृपेने तुम्हाला अशा गोष्टी मिळतील ज्या तुमचं जीवन कायमचं बदलून टाकतील. जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी स्वामींची कृपा आणि तुमचा विश्वास खूप महत्त्वाचा आहे, कारण अशक्य गोष्टी शक्य होण्यासाठी फक्त एक गोष्ट पुरेशी आहे, ती म्हणजे श्रद्धा. स्वामींचा आशीर्वाद हा एका दिव्य किरणासारखा आहे जो तुमचं जीवन अंधकारातून प्रकाशाकडे घेऊन जातो. भक्तांनो, तुमच्या जीवनात स्वामींच्या आशीर्वादाने असे काही चमत्कार घडतील की तुम्हाला स्वतःच्या आयुष्याचा अभिमान वाटेल. तुमचं जीवन फक्त स्वामींच्या आशीर्वादानेच बदलू शकतं, जो तुम्हाला प्रत्येक संकटातून मार्ग दाखवतो आणि तुमचं भविष्य घडवत असतो. स्वामींच्या कृपेने तुमचं मन नेहमी शांत आणि स्थिर राहील, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी सक्षम व्हाल. भक्तांनो, तुमचं जीवन आज कितीही कठीण वाटत असलं तरी स्वामींच्या कृपेने ते लवकरच आनंदी आणि समाधानी बनेल. स्वामींचा आशीर्वाद म्हणजे एक दिव्य देणगी आहे जी तुमचं जीवन सुंदर आणि यशस्वी बनवते. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने नेहमीच आशेने भरलेलं असेल, जे तुम्हाला प्रत्येक संकटावर मात करण्याची ताकद देईल. भक्तांनो, जर तुमच्या मनात श्रद्धा असेल तर स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका नवीन प्रवासाला सुरुवात करेल जो आनंदाने भरलेला असेल. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटावर विजय मिळवण्यासाठी आवश्यक ती प्रेरणा आणि शक्ती तुम्हाला मिळेल. भक्तांनो, स्वामींचा आशीर्वाद तुमचं जीवन एका अशा टप्प्यावर घेऊन जाईल जिथे फक्त समाधान, शांतता आणि आनंद असेल. तुमचं जीवन जर स्वामींच्या आशीर्वादाने भरलेलं असेल तर कोणताही अंधकार किंवा संकट तुमचं मार्गदर्शन थांबवू शकणार नाही. स्वामींची कृपा तुमचं जीवन अशा पद्धतीने बदलवते की तुम्हाला प्रत्येक क्षण आनंद आणि समाधानकारक देत असतो. भक्तांनो, स्वामींच्या चरणी प्रार्थना करणं म्हणजे तुमच्या जीवनात सकारात्मकतेची सुरुवात करणं, जी तुम्हाला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढते. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका चमत्कारिक प्रवासात बदलतं, ज्यात प्रत्येक पाऊल तुम्हाला यशाकडे नेईल. भक्तांनो, स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एका अशा उंचीवर पोहोचेल जिथे फक्त आनंद आणि समाधान असेल. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात अशा व्यक्तींचं आगमन होणार आहे ज्या व्यक्ती तुम्हाला प्रत्येक संकटात मदत करणार आहे. स्वामींची प्रचंड शक्ती आज तुम्हाला मदत करण्यासाठी तुमच्या दिशेने येणार आहे आणि तुमचं जीवन कायमचं बदलून जाणार आहे.
स्वामी भक्तांनो, स्वामींच्या चरणी जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमचं मन निर्मळ आणि साफ असलं पाहिजे आणि मनामध्ये कुठलेच उलटसुलट विचार नको आहे. फक्त मन शांत आणि समाधानाने भरलेलं असायला पाहिजे. नक्कीच तुमची प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचेल आणि तुमच्या प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर स्वामी नक्कीच देतील. मनामध्ये जे कोणतेही विचार येतात त्या विचारांवर तुमचं नियंत्रण असायला हवं, कारण जेव्हा आपण चांगले विचार करत असतो तेव्हा नक्कीच आपल्या आयुष्यात चांगलं घडत असतं. म्हणून विचार चांगले ठेवा, भविष्य चांगलं असेल. जीवनामध्ये कुठलीही गोष्ट करताना निस्वार्थपणे प्रयत्न करत राहा, त्या तुमच्या प्रयत्नाला स्वामी महाराज नक्कीच यश प्रदान करतील. स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या जीवनात मोठा चमत्कार नक्की घडवतील. फक्त तुमचा पूर्ण विश्वास स्वामींवर असायला हवा. मनामध्ये कुठलीच शंका किंवा नकारात्मक विचार आणू नका. मनामध्ये फक्त श्रद्धा ठेवा, कारण श्रद्धेनेच तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं मन जिंकाल आणि त्यांच्या चरणांशी जागा मिळवाल. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश सर्व स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा. संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.